आता सध्या अंबाजोगाई शहरामध्ये निवडणुकीचं वातावरण चालू आहे आणि आपली ओळख ही प्रहार संघटनेचे कार्यकर्ते म्हणून अंबाजोगाई शहरामध्ये आहे. वार्ड क्रमांक पाच मध्ये आपली सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळख आहे. आपण आता सध्या जे अंबाजोगाई शहराला नगरपालिकेची निवडणूक लागली आहे त्यासाठी इच्छुक आहेत अशी अंबाजोगाई शहरात अ, जोरदार चर्चा चालू आहे. तर आपण ज्यावेळेस उम- उमेदवार म्हणून जनतेसमोर जाताल त्यावेळेस तुमचा सर्वात मोठा प्रश्न कोणता असेल?
प्रथम मी माझी माहिती देतो. माझं नाव अशोक गंगाधर गंडले. मी राहणार परळीवेस, भीमनगर. जय भीम, जय लहूजी, जय शिवाजी महाराज, जय बाळूमामा. तर मी माझी प्रथम असं राहणार आहे अजेंडा, जे रोजंदारी कर्मचारी आहेत सफाई, मी ह्यांच्यासाठी कायम लढत राहणार आहे. आणि ह्यांचा प्रश्न जे आहे ते गेले पाच वर्षापासून ह्यांचा पी एफचा प्रश्न आहे की गेले पाच वर्षापासून ह्यांचं पी एफच मिळत नाही. आणि ते पी एफ न मिळणं, वेळेवर पगार देणं, हे आता तर प्रशासन आहे समजा चार वर्षांनी, पण हे चार वर्षांनी प्रशासन असल्या बिल तर निघत आहे पण पी एफ नाही निघत त्यांचा. मग पी एफ का निघत नाही, नेमकं संगनमत कोण करतंय, ह्याच्यासाठी मी कायम लढत राहणार. आणि महत्वाचा माझा मुद्दा हीच एक राहणार आहे, कारण की जी लोक आरोग्यापासून जनतेला दूर ठेवतात आणि जे स्वतःच्या आरोग्याची न काळजी करता की कुठं नाल्यात, गटरात काही जनावर मेलेले असो, डुक्कर असो, कुत्रा असो, की जे ते स्वतःची काळजी न करता जनतेचा विचार करतात, पण त्यांनाच तुम्ही जर नोटीस धरत असताल तर हे चुकीचं आहे. याच्यामुळे माझा पहिला अजेंडा आहे की मी ही स्वच्छता कर्मचाऱ्यासाठी लढणार, यांचा वेळेवर पी एफ मिळवून देणार, यांचा वेळेवर जर महिन्याला पगार देणार. आणि इथून पुढं माझा पहिला महत्वाचा, सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की कर्म कॉन्ट्रॅक्ट द्यायचंच कशाला, कॉन्ट्रॅक्ट द्यायचं, कारण की कॉन्ट्रॅक्टर तर येत नाही, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे यांना सफाई कर्मचाऱ्यांना माहित पण नाही, पण कुणाच्या तरी नावाने टेंडर काढायचं, त्याला टक्केवारी द्यायचं, लायसन जोडून त्याचं कधी डिपॉझिट ही घेत नाहीत, त्यांनी काहीच करत नाहीत. मग इथल्याच कोणतरी एखादा स्थानिकचा नेता असो किंवा कोण मोठा दिग्गज पैशावाला असो, हीच चालवतं ना, मी याच्या खिशात पैसे भरतो. त्याच्यामुळं माझा अशी मागणी राहील पहिलीच की जी ही स्वच्छता कर्मचारी आहेत की ह्यांचा पगार थेट नगर परिषदनं त्यांच्या अकाउंटमध्ये टाकावा, जी कर्मचारी आहेत ती. तर ही माझ्या पहिली लढाई राहणार आणि मी सक्सेसही करणार सभागृहात गेल्यास.
अ, या ठिकाणी जे युवक आहेत, ज्या युवकांना अ, सध्या रोजगार नाही, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सुविधा राबवणार?
रोजगारांना तर नोकरी देण्यासाठी आपण पहिल्यापासूनच काम करत आहे, आज बी करत आहे. आता आपल्याला माहित आहे की सरकारनं सध्याला परमनंट जॉब हे बंदच केलेले आहेत थोडक्यात, हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर. पण आपण काय करतो, जिथं जो जसा शिकला आणि ज्याला जसं शिकलाय आणि जिथं कॉन्ट्रॅक्ट कुठल्या पद्धतीचा आहे, भले टायपिंगचा असो किंवा काय, तर आपण तिथं प्रयत्न करत असतो की कसा लागल, कुठली संस्था असन, बाबा टेम्परवारी आहे पण घ्या, ह्याचं शिक्षण झालंय, ह्याच्यासाठी आपण कायमच लढतोय, आज बी लढतोय, ह्याच्या पाठीमाग लढलो आणि इथून पुढेही लढतच राहणार.
वयोवृद्धांसाठी आपण काय राहणार?
वयोवृद्धांसाठी आपण पहिल्यापासून बऱ्याच लोकांच्या मी आता सध्याला निराधार पगार केलेले आहेत आणि मी अजूनही करतच आहे, माझं कामच ते आहे निराधार लोकांचे. आणि महत्वाचं की मी त्यांचे पगार झाल्यापासून आडला पडेपर्यंत मी त्यांचा पाठपुरावा करतो. प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारतो तुमचा पगार पडलाय का, पडलाय तर ह्या महिन्यात एवढा पडलाय, आणि इथून पुढे माझी हीच मोहीम राहणार आहे.
आपण निवडणूक लढण्यासाठी वार्ड क्रमांक पाच हाच वार्ड का निवडला?
ही दलित वार्ड आहे, दलितांचा वार्ड आहे आणि इथं ह्या सामान्य माणसाकडे, कारण मी स्वतः दलित आहे ना, तर इथल्या लो सध्याला इथल्या जनतेकडे कुणीच बघत नाही. फक्त ज्या टायमाला मतदान असेल त्या टायमाला मतदानाला तर येतेच, मग आमचाही एक दलितांचा असतो, तर त्याचं काही चलत नसतंय ना, कारण ते कुणाच्या तरी खाली अडकलेला असतो, त्याच्यामुळे त्याला गप बसावं लागतंय. पण माझं तशी भूमिका राहणारच नाही, मी कायमच लढत राहणार. आणि ही दलित वार्ड मी ही करण्यासाठी, इथून उभारण्यासाठी, कारण मी रहिवासी इथं असल्यामुळे मला हीच वार्ड राहावं लागणार आणि स्वतः मी दलित आहे, त्यामुळे मी ही केलं. आणि आमचा जे निधी येत असतो, जर वर्षाला जे दलित वस्तीचा निधी येत असतो तो ते आजपर्यंत इथं वापरलाच नाही झाला कधी. तो निधी कुठं जातो, कुठं वळवतो, कुणाच्या तरी देशमुख गल्लीत वळवतो, कुणाच्या तरी चौसाळ कॉलनीमध्ये दोन महिन्यात तीन वेळा रस्ता होतो.
आपण कधी अं, माहिती मागवली का, जो दलित वस्तीसाठी निधी येतो तो निधी?
हो, बऱ्याच वेळा मागवली ना, त्याची मला माहितीच देता आली नाही, म्हणजे त्यांना देता आली नाही मला, कारण ज्या टायमाला मी माहिती मागतोय त्या टायमाला ते उडवा उडवीचे उत्तर देत असतात.
आपण ज्या वेळेस लेखी पत्राद्वारे ज्या अधिकाऱ्याकडे अं, मागणी केली ते वेळेस कोणते अधिकारी त्या पदावर बसलेले होते?
त्या पदावर अधिकारी आपले अशोक साबळे होते, नंतर गुट्टे होते, उत्कर्ष गुट्टे, नंतर हे मॅडम आल्या, ती मॅडमचं तर काही चालतच नाही, हे नावाला मॅडम आहेत. आज जर ह्या मॅडमला आपल्या कुठल्या विषयासाठी आपण जर फोन केला तर ती आपला फोन पहिला रिसीव्ह करत नाहीत, ती कुठल्या तरी संबंधित अधिकाऱ्याला कॉल करतात आणि ट्रू कॉलवर नाव आलेलं सांगतात की हे नाव यायले, फोन उचलू का नको, त्याच्यानंतर रिसीव्ह मॅडम फोन उचलतात. हे डायरेक्टली कधीच तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू नका, तुम्ही स्वतः फोन करा आणि तुम्ही त्या मॅडमला कॉल करा, तुमचा पहिल्या ह्याच्यात फोन उचलत नाही आणि संबंधित कर्मचाऱ्याला विचारत असतात की आज बी तो त्या कर्मचाऱ्याचं ऐकूनच काम करतात.
आपण विद्यार्थ्यासाठी काय अं, या ठिकाणी?
नाही नाही विद्यार्थ्यांसाठी माझी सगळ्यात मोठा अजेंडा आहे की मी इथं दोन मोठे वाचनालय काढणार. नुसतं काढून असं भंगार होऊ देणार नाही, तर त्या वाचनालयासाठी मी स्वतः काळजी घेणार की वाचनालयामध्ये रोज साफसफाई कशी होईल आणि पूर्ण पुस्तकं ठेवणार पूर्ण.
विद्यार्थ्याला कोणता त्या ठिकाणी अ, अभ्यास करता येईल?
पूर्ण अभ्यास करता येईल जाणून कोणी एमपीएससीच्या, कारण की आमच्या इथं आमच्या भागात फक्त दलित असल्यामुळे लोकांना वाटतं, पण आमच्या एवढे हुशार कुणीच नाही आणि विद्वान बी कुणीच नाही.
आपल्या वार्ड क्रमांक पाच मध्ये लाईट सतत जाते, पाणी वेळेत सुटत नाही, तर यासाठी आपण काय कराल?
नाही नाही ह्यासाठी मी सध्या सारखं झटणार आणि इथून पुढे ज्या टायमाला मी सभागृहात येईन त्या टायमाला मी तुमच्या माध्यमातून जनतेला, माझ्या वार्ड क्रमांक मधल्या पूर्ण लोकांना एकच सांगू इच्छितो की ज्या टायमाला मी सभागृहात जाईन तर इथली लाईट ही जाणार नाही आणि पाणी आज आठ दिवसाला, दहा दिवसाला, कधी पंधरा दिवसाला सुटतंय, तर मी जास्तीत जास्त कम दिवस कसे करता येईल ह्याचा प्रयत्न करणार आणि चार दिवसाला, तीन दिवसाला पाणी कसं सुटन ह्याचा मी प्रयत्नच नाही तर ह्याचा पूर्ण पाठपुरावा करून पूर्णच करणार आणि चार पाच दिवसाला पाणी सोडायच लावणार. दलित वस्ती आता वार्ड क्रमांक पाच बराच मोठा आहे, त्याच्यामध्ये आपला काही भाग खडकपुऱ्याचा येतोय, काही भाग धनगर गल्ली येते, काही भाग शाबाद, तर इकडे लोक येतात. पण जे साफ करणारे लोकांना जे इकडे पाठवत नाही ते का पाठवत नाही? ते तर आमचेच कर्मचारी आहेत ना. तुम्हाला सगळ्या विभागात आज तुम्ही दुसरीकडे देशमुख गल्ली असू द्या, तिथं चार चार माणसं पाठवताय ना, मग इकडे काही एखादा माणूस पाठवत नाही. आम्ही कधीतरी तुम्हाला फोन केल्यास मग पाठवायचं, पण मी तसं नाही करणार की प्रत्येक वार्ड दररोज माणसं ऐकून साफ करून घ्या. पण काय होतंय, ही कुठंतरी त्यांच्या दबलेले आहेत, कामगारला पगार वेळेवर देत नाही, त्याच्यामुळे काम इकडे आले काय नाही आले काय, ही त्यांचा मुद्दा आहे. तर मी इथून पुढं
आपण कधी या ठिकाणची साफसफाई करण्यासाठी अ, अधिकाऱ्यांना कामगार मागवलेत का?
कायमस्वरूपी, कायमच सारखे.